Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Madha Lok Sabha मतदारसंघासाठी 7 तारखेला मतदान झालं आणि आता येणाऱ्या 4 तारखेला निकाल लागलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे माढा लोकसभा मतदारसंघाकडे आहे. आपण पाहिलं होतं की माढ्याची जी लढत होती ही dhairyasheel mohite patil यांच्या विरुद्ध विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मध्ये ही लढत होती आणि यामध्ये सरळ सरळ देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार असा सामना रंगलेला होता. यामध्ये आपण अनेक स्थित्यंतरं पाहिली की अनेक जणांनी मोहिते पाटलांना पाठिंबा दिला तर डॅमेज कंट्रोल करण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी बारीक सारीक सर्व जे गट आहेत ते निंबाळकरांच्या पाठीमागे उभा केले आणि आता 4 तारखेला निकाल आहे आणि या निकालाचं लक्ष सर्वांकडे असताना माढ्याचे जे पाटील बंधू आहेत यांनी याबाबत एक शर्यत जाहीर केलेली आहे. यामध्ये त्यांनी 11 बुलेट जो शर्यत जिंकल याला त्याचा दावा केलेला आहे आणि ते काल याच शोरूममध्ये स्वतः येऊन गेलेले आहेत आणि आज स्वतः निंबाळकरांचे खंदे जे समर्थक आहेत माजी नगरसेवक अनुप शहा हे आत्ता पंढरपूरमध्ये आलेले आहेत. त्यांना ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि थेट 11 बुलेटचा जो काही ॲडव्हान्स आहे, जे काही पैसे आहेत ते भरण्यासाठी स्वतः ते पंढरपूरमध्ये आलेले आहेत. आपल्यासोबत अनुप शहा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांनी हे जे चॅलेंज आहेत ते स्वीकारलेलं आहे आणि कशा पद्धतीची त्यांची बोलणी ही समोरच्या पार्टीबरोबर झालेली आहे.
वास्तविक पाहता पाटील बंधूंनी हे चिथावणी दिली आणि सोशल मीडियामध्ये डिक्लेअर केलं की बाबा मोहिते पाटील निवडून येणार आणि दम असेल तर त्यांची होती गोष्ट, दम असेल तर पैज लावा 11 बुलेटची. आम्ही काही मेलेल्या आईचं दूध पिऊन जन्माला आलो नाही, आम्हालाही आमच्या नेतृत्वाचा अभिमान आहे, पक्षाचा अभिमान आहे. आम्ही 400 पार जाणार आहे तर जाणारच आहे. पण अशा जर लुंग्या सोंग्यांनी जर अशी वक्तव्य करायला लागली तर आम्ही तयार आहोत. काल आत्ताच मला समजलं, काल ते इथे येऊन गेले, तर मीही आज आलेलो आहे. मी आज पैसे भरलेत, 11 बुलेटची माझी तयारी केलेली आहे. त्यांनी आता त्यांची भूमिका पार पाडावी, यावं, त्यांनी नोटरी करावं. माझे पैसे भरून माझ्या पावत्या माझ्या हातात मिळालेल्या आहेत. आता त्यांची ही आहे, त्यांची भाषाशैली जर आपण बघितली एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमधली, देवेंद्र फडणवीस यांचं नीच राजकारण, नीच हा शब्द कुठल्या शब्दकोशात त्यांनी बसवला? एक डिसेन्स पॉलिसी असतं, एक सभ्य राजकारण आपण म्हणतो, हे अपेक्षित आहे. पण त्यांच्या भाषाशैलीवरूनच लक्षात येतं की हे काय आहेत.
ह्यांचे उद्योग व्यवसाय काय आहेत, ह्यांनी यापूर्वी लकी ड्रॉसारखे सिस्टीम्स कधी काढल्या होत्या का, ह्या सगळ्या खोलात मी जाणार आहे, नक्कीपणे जाणार आहे.
तुम्ही आता पंढरपूरमध्ये आला आहात, पैसे देखील तुम्ही भरलेत असं सांगताय, मग त्यांच्याबरोबर काय बोलणं झालं का? तुम्ही आता त्यांच्याशी बोलणं करणार आहात. इथं बोलवण्यासाठी आता शर्यत म्हणलं तर एकतर्फी नसती, तुम्ही जर पैसे भरलेत म्हटलं की त्यांना पण पैसे भरले पाहिजेत. काय सगळ्या गोष्टी ही कशा ठरणार आहेत का फक्त बोलाची भात आणि बोलाचा कडे असंच काय होणार आहे?
माझी इच्छा तीच आहे, बोलाची भात आणि बोलाची कडी व्हायला नको. आपण आता करतच आहोत तर त्यांना एक फोन लावून बघूयात.
लावा फोन. आपण पाहतोय की स्वतः आता अनुप शाह जे समोरचे ज्यांनी शर्यत लावलेली आहे त्यांना फोन करत आहेत.
मी म्हणत होतो की पूर्ण भरायची, पूर्ण रक्कम भरा ना. मी स्वतः पूर्ण कॅश घेऊन आलेलो आहे, त्यांनी यावं आणि पूर्ण रक्कम भरावी.
आता या सगळ्या निवडणुकी प्रक्रियेमध्ये ही कॅश किंवा या ज्या गोष्टी आहेत किंवा सट्टा या गोष्टींना म्हणजे कायदेशीर मान्यता नाही, मात्र ह्या सगळ्या गोष्टी खुलेआम सुरू आहेत.
हां
या गोष्टीचं काय आहे म्हणजे
साहेब, मी करत नाही आहे. मला चॅलेंज कोणी दिलं आहे? त्यांनी दिलं आहे. प्रोवोकेशन त्यांनी केलं आहे, त्यांना हे करायला भाग काढले. एका सर्वसामान्य माणसाकडे 30 लाख रुपये येतात का? मी व्यापारी माणूस असून मी आज 30 लाख रुपये मला कर्ज काढावं लागतं आहे. मीही पैसे कर्ज काढून उभे करावे लागणार आहेत. ते सांगतात आमची शेती आहे.
आता जोपर्यंत त्यांचा फोन लागत नाही, तुम्ही फोन तर ट्राय करतायच, तोपर्यंत आपण ठीक आहे.
फोन लागला आहे, लागला. हॅलो
हॅलो.
हॅलो साहेब, मी आलो आहे पंढरपूरमध्ये, पैसे भरलेत.
हां, बोला. बर, आम्ही तुम्हाला कुर्डुवाडी शोरूम दिलेलं आहे.
हां,
कुर्डुवाडी शोरूम द्यायला सांगितलं तुम्हाला.
अहो कुर्डुवाडी साहेब, कुर्डवाडीपेक्षा काय 15-20 किलोमीटर, मी 200 किलोमीटर आले साहेब. पैज लावायची म्हटलं काय साहेब?
हा, की तेच की पैज लावण्यासाठी तुम्ही आलाय ना?
हो, मग काय या ना पंढरपूरमध्ये साहेब, जागेवरनं काय वाद घालत बसायचं साहेब?
नाही नाही, आम्ही तुमचं चॅलेंज स्वीकारल्यावर आम्ही कुर्डीला गेलो. कुर्डीत आम्ही गाड्या बुक केल्या 11च्या 11.
बुक केले तर त्या पावत्या घेऊन या, ह्या पावत्या आणि त्या पावत्या घेऊन लावू ना साहेब.
आणि तुम्ही ऐका,
साहेब मी काय म्हणतोय साहेब, तुम्ही पावत्या बुक केलेत का नाही?
तुम्ही काल आम्हाला काय सांगितलं होतं? तुम्ही काल आम्हाला 5 वाजता कुर्डुवाडी शोरूमला 12 वाजेपर्यंत येतो म्हणला होता.
साहेब मी तुम्हाला काय सांगतोय, आपलं काल काय बोलणं झालं तर संपूर्ण रक्कम भरायची. तुम्ही सकाळी म्हटला 5,000चं बुकिंग करणार आहे, म्हटलं ठीक आहे 5,000चं बुकिंग. तुमच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी केल्या, तुम्हाला जागा फक्त म्हणतोय पंढरपूर पण सोडा, मी पंढरपूरवर पण हट्ट नाही धरत साहेब.
हो, ऐका, आम्ही चॅलेंज दिले, आव्हान आम्ही दिले, चॅलेंज तुम्ही स्वीकारले.
मी काय म्हणतो ऐका ना साहेब.
ऐका, चॅलेंज तुम्ही स्वीकारले म्हणल्यावर तुम्ही आमच्या फडात यायला पाहिजे ना.
अहो साहेब, तुम्ही पहिल्यांदा नव्हतं सांगितलं की कुर्डवाडीतच असेल तर मी पैज लावणार, असं कुठेही म्हटलेलं नाही तुम्ही.
तिथं फड आहे तिथंच कुस्ती होणार ना. कोणी आहे की बातमीत बघा, TV 9ला बघा, TV9ला करेक्ट ॲड्रेस दिलाय.
तुम्ही आज म्हटलंय, तुम्ही आज TV9ला तुम्ही मुलाखत दिलं, त्यात आज म्हणताय तुम्ही.
माढा तालुका, त्या तालुक्यात कुर्डुवाडी गाव आहे.
साहेब मला एक सांगा, पैज लावायची पंढरपूर काय आणि काय काय त्रयस्थ ठिकाणी लावणार, तुमचं पण नको आणि माझं पण नको, फलटण पण नको, कुर्डवाडी पण नको.
तसं कुठं तसं असतंय का मला सांगा? कुस्ती फड जर सांगितलं तर फड सोडून दुसरीकडे कुठं राहणार कुस्ती खेळता का?
अहो कुठं पण येतोय ना मी साहेब, मला फलटण, मी तुम्हाला म्हणत नाही की माझ्या फलटणलाच करा म्हणून.
या ना अहो, मग या ना कुर्डुवाडीला या ना.
तुम्ही आव्हान स्वीकारलं म्हणल्यावर तुम्ही कुठं पण यायला.
अहो साहेब, तुमच्याच गावात कशाला, तर थर्ड पार्टी जाऊ ना आपण, त्रयस्थ ठिकाणी जाऊ ना साहेब.
आमचं गाव ऐका, आमचं गाव बावे आहे, आम्ही कुर्डुवाडी शोरूम घेतले.
अहो मग तुम्हाला कोरडवाडी 15 किलोमीटर आहे साहेब, तिथनं मी 200 किलोमीटर आले, तुम्ही 15 किलोमीटर या ना इकडं.
बरोबर आहे, या की. तुम्हाला जर एवढी खात्री आहे ना तर तुम्ही या ना इकडं, काय प्रॉब्लेम आहे? आम्ही सकाळीच कुर्डे शोरूमला गाडी बुक केली.
साहेब भाषाशैली सांभाळा, खाज वगैरे ही भाषाशैली योग्य नाही आपली.
कसले
खाज आहे ना म्हणताय तुम्ही, भाषाशैली योग्य नाही साहेब.
कोणती भाषा मी कायच वापरली नाही, मी तुम्हाला सरळ सांगतो.
तुम्ही आत्ता म्हटला खाज आहे ना म्हणून,
खास कधी म्हणलं मी?
मग काय म्हटलं तुम्ही? रेकॉर्डिंग आहे साहेब चालू.
खास नाही, खास नाही, तुम्हाला एवढी खात्री म्हणलंय, खात्री, तुम्हाला एवढी खात्री तर तुम्ही या इकडं.
चला ठीक आहे, तसं समजा, चला ठीक आहे.
एवढं फलटणवरून तुम्ही पंढरपूरला आलाय, मग पंढरपूर ते कुर्डीला काय प्रॉब्लेम आहे?
तुम्हाला 15 किलोमीटर यायला काय साहेब अडचण आहे?
आम्ही कसं आहे माहिती आहे का, आमचं तिथं सगळं
साहेब चव्हाण, मला एकच सांगा, चव्हाण हे अधिकृत डीलर आहेत का?
हो
नाही साहेब.
कोण म्हणलं?
ते जर अधिकृत डीलर असतील तर मला फक्त सांगा, त्यांचं पत्र द्या.
हा आहे की अधिकृत आहे 100.
अजिबात नाही, ते सब डीलर आहेत, सब डीलरला अर्थ नसतो. अधिकृत लीडर हे मुंडे आहेत, त्यांच्या शोरूमला मी आलो आणि तुम्ही काल मुंडेंच्या शोरूमला येऊन गेलाय ना, तुम्ही काल येऊ शकताय, मग आज काय यायला अडचण आहे साहेब?
अहो आम्ही पत्रकाराला बोलवून हे केलेलं आहे फक्त तिथं.
अहो काल तुम्ही आलता का नाही, मग आज यायला काय अडचण आहे साहेब?
ठीक आहे, तिकडे येतो म्हणून.
गाड्या बुक केल्या, आम्ही तिकडे येणार. तुम्ही आम्हाला 12 टायमिंग दिलं, आम्ही 12 वाजता ऐका.
अहो गाडी कुठे, गाडी अमेरिकेत बुक करू द्या, पैसे कुठे पण लावायला येता येतं ना. त्या पावत्या जोडायच्या आणि ह्या पावत्या जोडायच्या आणि नोटरी करायचं.
पण ठीक आहे, पण तुम्हाला नोटरी करा तर माढ्याला यावं लागेल ना.
कशाला पंढरपूरमध्ये नोटरी होत नाही का साहेब?
नाही नाही, माढ्याला करावं लागणार.
काय अडचण आहे कसं आहे साहेब?
प्रूफ आहे तुम्ही
आम्ही 200 किलोमीटर येतो म्हणजे काहीतरी मनात आमच्या बी आहे, आणि तुम्ही बुकिंग करता म्हणजे तुमच्या पण इच्छा आहे मनात लावायची. मग थोडक्यासाठी हुंड्यानी पोरगी नाकारण्यात काय मजा आहे साहेब?
100% हो, आम्ही सकाळीच बुक केली.
मग या ना साहेब, काय नाही त्या गोष्टीवर वाद घालण्यात मजा आहे साहेब.
म्हणून तर तुम्हाला आम्ही इकडे बोलवतोय 4 तारखेला बुकिंग.
साहेब काय उपयोग नाही ना अशा पद्धतीने. तुम्ही या साहेब, मी तुम्हाला आव्हान तुमचं, तुम्ही दिलेलं आव्हान मी स्वीकारलं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेबांवर बोललाय तेही मी स्वीकारलं आहे. त्या गोष्टीलाही मी तुम्हाला कायदेशीर उत्तर देणारच आहे.
हो, आम्ही पण आहे ना तयार त्या गोष्टीला, सगळ्या गोष्टीला आम्ही तयार आहे.
हां हां ठीक आहे, तयार तर सगळेच आहेत साहेब.
फक्त तुम्ही काय करा, तुम्ही आमचं आव्हान स्वीकारलं म्हणल्यावर आमच्या ठिकाणी तुम्ही या, तुमच्या ठिकाणी आम्ही येणार नाही.
अहो का फोनवर बोलण्यात मजा नाही साहेब, नुसतं समोर. मी 200 किलोमीटर तुमच्या इथे येतोय साहेब. एक अल्पसंख्याक समाजातला पोरगा बिनधास्तपणे 200 किलोमीटर येतो, मग तुम्हाला यायला काय अडचण आहे साहेब?
आम्ही सांगितल्या ठिकाणी यायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
मग हिथं यायला मी तुम्हाला तेच उलटं विचारतोय, तुम्ही हिथं यायला तुमच्या गावात नको, माझ्याही गावात नको साहेब, आपण त्रयस्थ ठिकाणी करू.
अहो आमचं गावच नाही ते, आमचं गाव बावे आहे, आम्ही कुर्डीला तुम्हाला सांगितलं.
तुम्हाला पंढरपूर मान्य न, मी काय म्हणतोय, तुम्हाला पंढरपूर मान्य नसेल तर सोलापूरला करू, पुण्याला करू, माळशिरसला करू, मंगळवेढ्याला करू, मंगळवेढ्याला करू.
अहो ऐका, चहा तुम्ही ऐका, आव्हान आम्ही
नाही नाही, चव्हाण हा अधिकृत डीलर नाही, त्यामुळे मला कुर्डवाडी किंवा माढा मान्य नाही. चव्हाण हा अधिकृत डीलर आहे, त्याचं पत्र द्या मला तसं.
अहो बाकीची जबाबदारी आहे ना आपली, बाकीची जबाबदारी आम्ही घेतो की.
तुम्ही मला त्या चव्हाणांचं पत्र द्या की ते अधिकृत डीलर आहे. मी तुम्हाला अधिकृत डीलर नाही म्हणून पत्र देतो.
ते पत्र आणि हे तुम्ही आता काय येडी लावणार आहे का त्या मागं अजून?
अधिकृत डीलर फक्त मुंडेच आहेत,
अहो तुम्ही आता काय म्हणला, त्याचं पत्र द्या अधिकृत आहे, त्याचा काय विषय, बाकी जबाबदारी आम्ही घेतो ना.
पंढरपूरला अधिकृत डीलर हे मुंडेच आहेत. हां,
हा? अहो तुम्हाला काय गाड्या शर्यत मिळायची मतलब आहे ना, बाकीचं पत्र आणि काय करायचं?
अहो मग तुम्हाला तरी काय अडचण आहे? तुम्हाला शर्यत लावण्याशी मतलब आहे ना, मग माढ्यातच कशाला पाहिजे, मग पंढरपूर पण चालेल ना साहेब.
अहो आम्ही उल्लेख केलाय ना तिथं.
काहीतरी मुद्दे काढून काहीतरी करू नका.
नाही नाही, तुम्हीच पळ मार्ग काढायला लागलाय तुम्हीच.
हां, येताय काय?
माघार घेताय का मग तुम्ही?
काय काय?
माढ्यात नाही लावली तर माघार घेताय का तुम्ही मग?
माघार घेत नाही.
मग तुम्ही या सोलापूरला साहेब, माझं पण तुम्हाला म्हणणं आहे, या सोलापूरला.
आम्ही गाड्या बुक केल्या आहेत. आम्ही कुरोडी शोरूमला गाड्या बुक केल्या आहेत.
हे रामायण असंच चालू राहणार, काय उपयोग नाही.
आम्ही
असला रडीचा डाव खेळू नका.
तर आपण हा संवाद पाहिला की ज्यांनी शर्यत लावली होती त्यांच्यासोबत ह्यांचा संवाद झाला आहे शहांचा. त्यांचं म्हणणं आहे की माढ्यामध्ये या, माढ्यामध्ये नोटरी करा आणि त्या ठिकाणी आम्ही बुलेटचे पैसे भरू. मात्र यांचं म्हणणं आहे की माढा नको ना फलटण नको, थेट पंढरपूर हे दोघांचंही गाव नाही आणि या ठिकाणी आपण ही जी काय शर्यत आहे ती पार पाडू. शर्यतीचं होईलच. आता त्यांना काय पाऊल उचलते ते आपण पाहूयात. त्यांचीही देखील मुलाखत घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत. मात्र आता माढ्याची एकंदरीत परिस्थिती काय आहे आणि काय तुम्ही कॅल्क्युलेशन केलंय माढ्यामध्ये?
साहेब, मी छातीठोकपणे सांगतो, घासून ठासून नाही तर कमीत कमी 50 ते 70 हजारांनी कमळ फुलणार आहे.
बोलणार आहे
काही झालं तरी कमाळ ते कमीत कमी 50 ते 70 हजारांनी.
11 बुलेट घेऊन जाणार.
11 बुलेट घेऊन जाणार. आत्तापर्यंत माझ्या ह्या 11 बुलेटला 200 लोकांनी मागणी केली आहे, तू जिंकल्यानंतर त्यातली एक बुलेट मला द्या म्हणून. मला असं वाटायला लागलं 11 सोडून मला 200 विकत घ्यावे लागतात का काय? म्हणजे पैस जिंकून, म्हणजे म्हणतात ना युद्धात जिंकलं तर हात हरलं, तसं व्हायची वेळ माझ्यावर येऊ नये. पैस जिंकणार आणि माझ्या मित्रांना देण्यासाठी मला बुलेट विकत घ्यावं लागणार.
आत्ताच आपण निंबाळकरांचे जे समर्थक होते त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यांनी जो फोनवरून संवाद साधला होता तो देखील ऐकला. मात्र आपल्या प्रेक्षकांना दुसरी बाजू देखील समजली पाहिजे, त्यासाठी आपण थेट माढ्याला चाललो आहोत की ज्यांनी या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे ते पाटील बंधू आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्या ठिकाणी अनुप शहा देखील चाललेले आहेत. त्यामुळे दोन्ही जे स्पर्धक आहेत शर्यत लावणार आहे त्यांच्याशी आपण आमनेसामने चर्चा करणार आहोत. आणि आपण पाहतोय निवडणुकीचं वातावरण आहे आणि अशा पद्धतीच्या शर्यती लावणं, सट्टा लावणं या गोष्टींना कायदेशीर बंधन आहेत, तरी देखील अशा गोष्टी खुलेआम सुरू आहेत. याकडे देखील प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. आपण आता थेट जाऊया माढ्यामध्ये आणि या शर्यतीची जी काही बाजू आहे ती आपण पाहूया. दोन्ही स्पर्धक समोरासमोर असणार आहेत, म्हणजेच नुसता बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे का, आणि अशा पद्धतीचं जे निवडणुकीच्या तोंडावर जी शर्यतीचं जे पेव फुटलंय ते नक्की खरं आहे का ते आपण पाहूयात. चला माझ्यासोबत माढ्याला.